नमस्ते मित्रांनो, मी आहे रुपाली मुंबईवरनं आणि तुम्ही पाहत आहात R.U.T.Lifestyle vlog. इथे पाहायला मिळेल तुम्हाला माझी खरी आणि अस्सल जीवनशैली, किचनपासून ते नात्यांपर्यंत. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की व्यस्त असाल, कारण की जी व्यस्त आहेत तीच तर स्वस्थ आहेत. तर मित्रांनो, झाली आहे एका नवीनशा आणि प्रेमळशा ब्लॉगची सुरुवात. तर आत्ता सकाळी टाईम झाला आहे, 5 वाजले आहेत आणि मी उठल्याबरोबर घराला झाडू मारते आहे, कारण की घरामध्ये सकाळी उठल्याबरोबर आपण झाडू मारला तर घर एकदम स्वच्छ स्वच्छही वाटतं आणि पाहायलाही चांगले वाटते आणि बाकीचे जे काम असतात आपले तेही पटापट आपल्याला उरकले जातात. कारण की घर घाण असतं ना, तर त्या घरामध्ये आपल्याला कामही करायला मज्जा वाटत नाही. जसे की मी सर्वात आधी उठल्याबरोबर किचनला आधी झाडू मारते आणि नंतर किचनमध्ये नाश्ता जेवण बनवते, त्यानंतर मग मी बाकीची कामं करते. तर मी सर्वात आधी सकाळी उठल्याबरोबर किचनला झाडू मारून घेतलेला आणि स्लॅबही पुसून घेतलेला, तर गॅस ओटा मी पुसून घेतलेला आणि त्यानंतर मी तनिष्काच्या पप्पाला ऑफिसला जाण्यासाठी नाश्ता तयार करून दिलेला आणि त्यानंतर लगेच मी त्यांना हातोहात जेवणसुद्धा बनवून दिलेले, कारण की त्यांना सकाळी 6:45ला घराबाहेर पडायला लागतं. तर त्याकरिता मला सकाळी लवकर 5ला उठून सर्वात आधी मी किचनला झाडू काढून घेते, किचनमध्ये गॅस ओटा पुसून घेते आणि जी माझी छोटी मोठी कामं असतात जसं की गरम पाणी पिणं वगैरे हे मी करून घेते आणि त्यानंतर मग त्यांचा टिफिन पॅक करून त्यांना ऑफिसला पाठवून देते आणि मग त्यानंतर मी बाकीची कामं करते, जसे की झाडू पोछा हे राहिलेली कामं मी नंतर करते आणि त्यानंतर माझं मग पूर्ण घरच स्वच्छ होऊन जातं. आणि मग घर एकदम स्वच्छ झालं की घरामध्ये आपल्याला एकदम प्रसन्नता वाटते. अचानक कुठले पाहुणे आले तर घरही पाहायला एकदम साफसुथरं आणि नीटनेटकं दिसतं. तर म्हणून घर स्वच्छ ठेवणे हे खूपच गरजेचे आहे. आज जर का आपण सकाळी लवकर उठलो तर ही सर्व कामं आपण वेळेआधी करू शकतो आणि मध्ये आपल्याला मग ह्या कामांना करायला वेळही लागणार नाही.
तर इथे किचनमध्ये पिण्याचे गरम पाणी संपलेले, तर तनिष्कासाठी मी गरम पाणी केलेले आणि त्याला थंड करायला ठेवलेले. त्यानंतर मी चहा बनवायला घेतलेला. चहामध्ये मी एक इलायचीचा तुकडा टाकला आणि आलंचा एक तुकडा टाकला आणि चायपत्ती टाकली आणि एक मी तेजपत्त्याचं अर्धं पान टाकलं त्याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे तुम्ही चहा बनवून पाहाल ना तर इतका छान लागतो पिण्यासाठी, त्याची वेगळीच चव येते. तर कधी अशा पद्धतीने सुद्धा चहा बनवून पहा. त्याच्यामध्ये तुम्ही आलं आणि इलायची आणि तेजपत्त्याचं अर्धं पान जरी टाकलं ना एक कप चायला तरी खूपच छान त्याचा सुगंध येतो आणि चाय खूप छान बनते. आणि मी वरतून थोडीशी साखर घातली आहे. आणि हे जे झाकण आहे ना, चमचा आहे ना, हा मला माझ्या एका कॅल्शियमच्या डब्यामध्ये, पावडरच्या डब्यामध्ये मिळालेला. तर मी हा चायपत्तीच्या भरणीमध्ये ठेवला, कारण मोठे स्टीलचे चमचे या भरण्यामध्ये बसत नाही, असे छोटे चमचे बसतात त्याकरिता. त्यानंतर चहा इथे चांगला उकडला आहे, त्याच्यामध्ये मी दूध घालते आहे आणि चहाला इथे चांगलं परत उकड येईपर्यंत शिजवून घेते आहे मी. तर पहा, चहा इथे छानपैकी शिजला आहे. तर हे मी कपामध्ये या ग्लासामध्ये काढून घेणार आहे आणि त्यानंतर मी बसून आरामात TV पाहता पाहता चहा पिणार आहे. आणि माझा गळा थोडा खराब आहे, तर आवाजावरती दुर्लक्ष करा.
हॅलो,
हॅलो.
तर कसे आहात तुम्ही सर्व? मस्त हेल्दी आणि मजेत आहात ना? तर मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, मला बऱ्याचशा ताईंनी खूप छान छान कमेंट्स केले, लाईक केले, सबस्क्राईब केले आणि ते पाहून मला खूप छान वाटले. <laughs> माझी आगाऊ तनिष्का आहे ना, ती काही गप्प बसत नाही कॅमेरा पुढे आली तर. आणि तिची अट होती की नाही मम्मी, मला पण तुझ्याबरोबर यायचं आहे, कॅमेरा बरोबर सोबत कॅमेऱ्यामध्ये यायचं आहे आणि मला पण तुझ्यासोबत बोलायचं आहे. तर मी तिला नको म्हटलं, मी म्हटलं मला आधी बोलू दे, तू नंतर ये. तरी पण ती हट्ट करत होती की नाही मम्मी, मला बोलायचंच आहे. तर ती आली आणि बघा कशी मस्ती करतीये. तर माझ्या ज्या ताईंनी मला जे कमेंट केले आहे ते कमेंट बघून मला खूप छान वाटले. तर बऱ्याचशा ताईंनी मला कमेंट केले आहेत आणि इतके छान प्रोत्साहन दिले आहेत त्यांनी की मला पुढे व्हिडिओ बनवायला साठी की मी आणखी पुढे छान छान व्हिडिओ बनवून पाठवू छान छान जे तुम्हाला आवडतील असे. तसं तर माझ्या फॅमिलीमध्ये भरपूर माझी फॅमिली ना खूप मोठी आहे आणि फॅमिली मेंबर्सही भरपूर आहेत. जर का मी त्यांना सर्वांना बोलायला सांगितलं, म्हणजे त्या सर्वांना मी जर का सांगितलं की मला सबस्क्राईब आणि लाईक करा, तर 50च्या पेक्षाही जास्त लाईक आणि सबस्क्राईब येतील. तर मी एका दिवसात तितके सबस्क्रायबर तर मिळवू शकेल. पण मला असं वाटत होतं की फॅमिली मेंबरला न सांगता आपण जे आपले यूट्यूबचे फॅमिली मेंबर आहेत, यूट्यूब फॅमिली आहेत, त्यांच्याकडून मला सबस्क्रायबर आणि लाईक हे घ्यायचे होते. म्हणून मी माझ्या फॅमिलीमध्ये कुणालाच नाही सांगितले की मी नवीन चॅनल ओपन केले आहे आणि तुम्ही माझ्या चॅनलला लाईक किंवा सबस्क्राईब करा. हे आणखी मी कुणाला सांगितले नाही आहे. तर मला हेच म्हणायचं होतं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर असेच मला तुम्ही सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ जे येतात तुम्ही पाहतात त्याला लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, त्याला जराही स्किप करू नका, कारण की त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत जे शिकण्यालायक आहेत, ते जे आपल्याला त्याच्यामुळे काहीतरी शिकता येईल. आणि जेव्हा तुम्ही कमेंट करता ना, त्या कमेंटमध्ये तुमच्याकडे काय आयडिया आहे नवीन आणि मी माझी कुठे चुकी झाली आहे आणि ते कशी सुधारायची या मी कशी त्याला बदलू शकते हे तुम्ही मला सांगू शकता. आणि मला खूपच छान वाटलं जेव्हा तुम्ही मला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब केले तर, कारण की मी एकदम झिरो होते स्टार्टिंगला आणि मी कुणालाच सांगितलं नाही की माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, कारण की मला त्यांच्याकडून नव्हतं करायचं, मला यूट्यूब फॅमिलीकडूनच करून सबस्क्रायबर वगैरे हे हवे होते. तर मी कुणाला सांगितलं नाही. याच्या पुढेही मला तुम्हीच सपोर्ट कराल ही मला पूर्णपणे खात्री आहे, कारण की आणि ना तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. असंच सपोर्ट करत राहा. आणि चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.